राजगुरुनगरमध्ये घरगुती गणपतीचे मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले. पर्यावरणपूरक गणपती विसर्जनासाठी राजगुरुनगर परिषदेने केलेल्या आवाहनाला नागरिकांनी प्रतिसाद देत घरगुती गणपतीचे विसर्जन उत्साहात करण्यात आले. विसर्जनासाठी नगरपरिषदेने योग्यरित्या नियोजन करून कृत्रिम जलकुंड तयार केले आहेत. या आवाहनाला प्रतिसाद देत गणेश भक्तांनी या जलकुंडात गणपती विसर्जन केले. नगरपरिषदेच्या वतीने मूर्तिदान व निर्माल्य संकलीकरण या उपक्रमाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. दहाव्या दिवशी एक दिवस अगोदर येथील पडाळवाडी येसाई प्रतिष्ठान, शिवछत्रपती गणेश मंडळ, गढई मैदान, एस टी स्टँड गणेश मंडळ, राक्षेवाडी येथील वाघेश्वर मंडळ या गणपती मंडळाने गणपती विसर्जन केले. तर आज सकाळी खेड पोलीस स्टेशन व घरगुती गणेश मूर्तीचे आनंदात व उत्साहात विसर्जन करण्यात आले. आज सायंकाळी सहा वाजता राजगुरुनगरमधील सार्वजनिक गणेश मंडळांचे विसर्जन मिरवणुकीला राजगुरू पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे.
अंतर्गत आपण सर्वांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करायचा आहे. नगर परिषदेच्या वतीनं शहरात विविध ठिकाणी मूर्ती संकलनासाठी केंद्र आयोजित केलेलं आहे. या केंद्राच्या ठिकाणी लोकांनी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मूर्तीदानाच्या आणि मूर्ती संकलनाच्या मोहिमेस दिलेला आहे. तशाच पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपण सर्वांनी या मुख्य गणेश विसर्जन घाटाच्या ठिकाणी दाखवला. याबद्दल मी गणेश विसर्जनाच्या निमित्तानं सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी निर्माल्य जे आहे ते इथं निर्माल्य संकलनाच्या वाहनाच्या मध्ये अथवा आपण आपल्या मूर्तीचं संकलन हे जास्तीत जास्त पर्यावरणपूरक गणेशोत्सव होण्याच्या दृष्टीनं मूर्ती संकलन वाहनामध्ये सुद्धा आपण आपल्या गणेश मूर्तीचं दान करू शकता. उपस्थित सर्व गणेश भक्तांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार, धन्यवाद.